Hello, my student friends. I am Datta Baburao Hapse, Principal, Maharashtra Computer Typing and Shorthand Institute, Sonai, giving you dictation.
Yes, ready. Marathi लघुलेखन 80 शब्द प्रतिमिनिट. स्टार्ट. परिच्छेद. आर्थिक व्यवस्थापनाच्या बाबतीत कंपनीतील चिटणीसावर दिवसेंदिवस अधिकाधिक महत्त्वाची जबाबदारी सोपविण्यात येऊ लागली आहे. चिटणीसाचा व्यवसाय हे केवळ विविध कंपन्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे असे नाही, तर शिक्षण संस्था, सहकारी संस्था, विविध सरकारी मंडळे वगैरे क्षेत्रातही चिटणीसाची अत्यंत गरज आहे. परिच्छेद. आधुनिक काळात चिटणीस हा शब्द म्हणजे मालकाचा किंवा संस्थेचा किंवा कंपनीचा पत्रव्यवहार, महत्त्वाचे कागदपत्र आणि गुप्त किंवा अत्यंत महत्त्वाचे काम पाहणारी व्यक्ती म्हणून संबोधले जाते. आधुनिक काळात व्यक्तिगत चिटणीस म्हणून व्यवसायामध्ये नेमण्याची पद्धत आता दिवसेंदिवस रूढ झाली आहे. सार्वजनिक क्षेत्रातील अधिकाधिक व खाजगी क्षेत्रामध्ये असा व्यक्तिगत चिटणीस नेमतात. शासन यंत्रणेतही मंत्री, उपमंत्री, अधिकारी वर्ग आपला व्यक्तिगत चिटणीस नेमतात. अधिकारी वर्ग किंवा संस्थेचा चिटणीस यांच्यात परस्परांबद्दल विश्वास असणे अत्यंत आवश्यक आहे. चिटणीसाची कामे करणारी व्यक्ती हुशार व प्रामाणिक असणे जरूर असते. पत्रव्यवहार सांभाळणे, महत्त्वाची कागदपत्रे जपून ठेवणे, संस्थेचे अहवाल, नोटीस व वार्षिक अंदाजपत्रक सादर करणे हेही चिटणीसाचे काम आहे. परिच्छेद. चिटणीसामध्ये व्यावसायिक पात्रता, प्रशिक्षणविषयक पात्रता, कायद्याचे ज्ञान, हिशोबशास्त्राचे ज्ञान, नेतृत्व शक्ती, सभेसंबंधीचे नियम व वक्तशीरपणा हे गुण असणे अत्यंत आवश्यक आहे. चिटणीसावर जी कामे सोपविली जातात त्या कामासंबंधी चिटणीसाला चटकन निर्णय घेता आले पाहिजे.
निर्णय घेताना त्याने संस्थेचे हितच डोळ्यासमोर ठेवले पाहिजे. परिच्छेद. चिटणीसाने व्यवस्थितपणा व टापटीप अंगी बाणवून घेतली पाहिजे. कामामध्ये दप्तरदिरंगाई होता कामा नये. जे काम समोर येईल ते ताबडतोब पूर्ण केले पाहिजे. चिटणीसाला प्रत्येक अधिकाऱ्याबरोबर समतोलपणा साधता आला पाहिजे. संस्थेतील कर्मचाऱ्यांवर रागावणे, उलटसुलट बोलणे हे टाळले पाहिजे. कोणतीही गोष्ट केव्हा करायची व कशी करावयाची याचे ज्ञान प्राप्त करून घेणे व तसे वागणे हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. परिच्छेद. संस्थेच्या किंवा कंपनीच्या दैनंदिन कारभारासंबंधी व प्रचलित असलेल्या निरनिराळ्या अस्तित्वात असलेल्या कायद्यांच्या तरतुदी काय आहेत? कंपनी कायदा, फॅक्टरी कायदा, प्राप्तिकर कायदा, कामगारांचे वेतन कायदा, औद्योगिक कलह कायदा, कामगार राज्य विमा कायदा वगैरे वेगवेगळ्या कायद्यांचे अद्ययावत ज्ञान असणे अत्यंत महत्त्वाचे व संस्था किंवा कंपनी विना तक्रार व खेळीमेळीने चालण्यासाठी ज्ञान असणे अत्यंत जरुरीचे आहे. कायदेशीर दृष्टिकोनातून संस्थेचा चिटणीस हा संस्थेचा एक जबाबदार अधिकारी समजला जातो.